आणखी एक मोठी बातमी आहे, Solapur मध्ये Container आणि tanker चा भीषण अपघात झालाय. यामध्ये दोन्ही वाहनांना आग लागली. Container आणि केमिकल tanker ची समोरासमोर टक्कर झाली. दोन्ही गाड्या जळून खाक झाल्या आहेत. यामध्ये सुदैवानं जीवितहानी झालेली नाही. मोहोळ कुरुळ रोडवरती झालेला हा अपघात आणि त्यामुळे ही वाहतूक सध्या थांबवण्यात आली आहे. एक्सक्लुझिव्ह दृश्य टीव्ही नाईन मराठीवरती. Solapur आत ट्रक आणि tanker मध्ये झालेला हा अपघात, या अपघातामध्ये दोन्ही वाहनं जळून खाक झाली आहेत.
कसलं जाळ आहे बघा ते.
नाही, ती प- टाकी फुटली बरं का.
हा, फुटली टाकी, फुटली ते.
हां, त्यामुळे आता अ, अ, स्फोट व्हायचं काय कारण नाही आता काय.
बारा व्हायला. हा, इजत पण नाही आता ती सगळं जळूस तर.
हम्म, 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 हम्म.